हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचं ते सॉरी सकाळचं म्हणते, इव्हिनिंगचा टायमिंग आहे. सकाळपासून काही स्पेशल झालं नाही, काही खास झालं नाही, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग शूट केला नाही. म्हटलं इव्हिनिंगला आता करावं मस्तपैकी. दिवसभर काय केलं, सकाळी आपलं नेहमीप्रमाणे स्वयंपाक जेवण हे झालं आणि दुपारी थोडंसं मग आराम केला तिघांनी पण. हे झाडाला आहे ना, मला इतकं ह्या झाडाची आवड होती ना, ते झाड जळून चाललेलं. आता छान आलेलं आहे, फुटले. त्याला मी ते एक काठी रोवली आहे बांधण्यासाठी. आता परत इव्हिनिंग झाली आहे, सगळी आवरावं, झाडून पुसून फरची सगळंच काही करावं लागतं. म्हटलं आता आवरून घ्यावं सगळं. आणि हे बघा, बाबूने केलेला सगळा पसारा इथे तसाच आहे, तोही थोडासा आवरून घेते. तीही आहे मागे झाडू मारायचंय. भरपूर अशी कामं पेंडिंग आहेत आता. तृषाचा पसारा आवरून घेते. काय होतंय तृषा, काय होतंय? आणि मी आता ना थोड्या वेळाने तुम्हाला एवढं काम आवरली ना तर online काही वस्तू घेतलेल्या आहेत, त्याचा रिव्ह्यू देणार आहे. छान आहेत सगळ्या वस्तू, एकदम मस्त आहेत. कोणत्या ॲपवरून वगैरे घेतल्यात ते पण तुमच्याशी शेअर करते, मी सांगते. मिलन येत आहेत, त्यांना मी उकडा तांदूळ इडलीसाठी आणि उडीद डाळ वगैरे आणायला सांगितली होती. इडलीचं भिजत टाकायचंय मला, ते पण काम करून घेऊ. पसारा आधी आवरते. ओट्यावरती तर इतकी धूळ होती ना बेकार, सांगायलाच सोय नाही. पुसावं पण लागतं आणि झाडावं पण लागतं. देवाबत्तीचा टाइम होतो, त्याच्या आधी मग कामही आवरून घेणं मस्त आहे. हे बघा, मॅडमने खेळायला घेतलं होतं सगळं, तर कसं कलर कलरचं ते घाणेरडं करून टाकलंय. खाली सांगा.
हो, खाऊन घे रे.
इकडे ये, तिला इकडे घ्या.
इकडं ना, काय बोलली मला तू?
चपाती आणि चटणी, भाजी नाही दिली.
चल, खा. उलट भाजी चांगली झाली तुझी, पटापट.
तिला चटणी आवडती ना.
चपाती भर कडक झाली.
कडक ती गेलेली मधीच पॉटीला. कडक आवडते का? पापड कडक आवडती.
मस्त.
चला, इडलीचं आणलंय त्यांनी आता मटेरियल, तर भिजत टाकून घेते. ही डाळ खूप होणार आहे, पण तृषाला आहे ना याचे भजे करून द्यायला बरे पडतात टिफिनला. ती आवडीने खाते, ती तिला आवडतं पण, त्याच्यामुळे ते आणलेलं आहे. ट्रायपॉड लागत होता.
मिलन, जेवायचं काय करायचंय? माझ्या याने काय बघू? आ बघा, नाहीतर मग भाजी आणि भात आहे, दुसरं काय पण संपतंय का तृषा प्लेट? पटपट खा, जास्त वेळ लावू नकोस. भांडे थोडेसे भांडे घासून घेते लगेच, मग काय काम राहत नाही. तरी पण भरपूर काम बाकी अजून, फरशी आहे, झाडून आहे, किती काम आहे मला. आ आ काय करती,
मम्मा, मग तुला एवढं जास्त, मग तुला थोडं एक.
किती काम असतं मला. हॅलो कर सगळ्यांना, हॅलो फ्रेंड.
हॅलो.
फिनिश झालं प्लेट आणि इकडे चल, घासायचंय मला. वा वा वा, क्लीन क्लीन किचन बघायला फार सुंदर वाटतं. या टोपामध्ये इडलीचं भिजत टाकलेलं आहे. पटपट चावता येतं का? चला फ्रेश झाला आता छानपैकी. मस्त बाहेर बघते, तृषा गेलीये, मी आवरत होते तोपर्यंत तिचं पण आवरावं लागेल. मग बाहेर निवांत मस्तपैकी बसलं ना, टेन्शन नसतं एकदा काम आवरलं की. हो खेळायचंय आधी फ्रेश हो. कपडे बघ दाखव इकडे, कपडे बघू दे सगळ्यांना तुझे किती घाण करून आली आहेस. बघ हाय का, माती खेळली, माती खेळू नको आता. फ्रेश. चला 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 पटकन. नाटक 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 नाटक, कसं नाटक येतंय. आता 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 परी ये, जेवलीस का तू? जेवली? थांब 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 थांब, केस तुटतील व्यवस्थित. जेवली तू? काय खाल्लं? चप्पा
पा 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 म्हणते पा.
भातू.
पा पिलं पा.
हे बघ, हॅलो कर, हॅलो. हे बघ, हे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. हॅलो. <laughs> दिसले का तू?
मला
हा बोल ना.
पाणी
हम्म.
लाल बोल, पटापट लाल
मिलन ती बॉटल द्या.
हम्म.
बोलावले. कुठे बोटल छोटी छोटी का?
मिलन पप्पाचा कॉल चाललाय.
काय काय?
छोटी का मोठी मम्मा? हा.
टी.
मला छोटी पाहिजे नाही.
पी, थोडंसं थंड आहे.
बरं, आता पप्पा कुठे आहे?
छोटी कोणती?
ती माझी.
कुठे आहे ती? ती बाबांच्या इथे राहिली आहे सोफ्याच्या खाली.
नाही, बॉटल.
मग
दे मग, काय नाही बघ, सकाळी सकाळीच करणार आहे जॉईन.
बॉटल
कुठे ठेवली आहेस मग तू?
चपाती.
आण.
हा, ठीक आहे. हा, ठीक आहे.
शॉवर घ्यायचं ना मिलन. मी दोनदा आज आंघोळ केली माहिती का? गरमी किती होती बेकार. इकडे बघ.
मला तर दोन टांगू केली. मला पकडायचं होतं.
<laughs> हिने पण आज शॉवर मध्ये केली सकाळी.
अरे.
आम्ही दोघांनी.
भंगडी.
तुझी बंदी तर खाली.
हा.
पागल पोरगी.
Bye bye, see you. हमारे आई देखो और मामा देखो, पप्पा देखो, पापा देखो इधर.
काय आलं सांगा ना.
वो देखा ना, तो आता आता है.
घेऊन चालली का? हम्म? निघालं का मिलन? थोडं बसून द्यावं तिला.
आई.
जेवायला दाल खिचडी बनवायची का मग तुम्हाला? का
नको बाई.
काय? बघ कसं करतो तुला. हो. मिलन पण गेले बाहेर आता, जरा इव्हिनिंगला राऊंड मारून येतात. झाडून बघा आता किती कचरा, किती कचरा. आवाज खूप आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल. खूप हवा सुटते, इतकं मस्त वाटतं ना इव्हिनिंगला, एकदम फ्रेश फ्रेश सगळं, सगळीकडे थंडगार हवा. दिवसभर कोणी दिसत नाही, पण इव्हिनिंगला पोरं वगैरे सगळे बाहेर खेळतात. हे बघा किती हवा आहे सगळीकडे. कचरा आता मी काढून घेते. किती धूळ आहे बघा त्यावरती. हवा आली की ते माती सगळी मग उडून येते. तर ऑनलाईनच्या वस्तू दाखवणार होते मी. हे पण ऑनलाईन मागवले मी भिंतीला टांगण्यासाठी आपलं हँगिंग. तर त्याच्यावरती अशा काहीशा वस्तू ठेवलेल्या आहेत, छान वाटतंय ते, आवडलं मला. त्याच्यानंतर हे दोन घेतलं होतं प्लांट लावण्यासाठी, पण हे ना काही जास्त उपयोगाचं नाहीये. त्याच्यात मनी प्लांटचे ते मुळ्या पण जास्त वाढू शकत नाही, काहीच नाही. एक मनी प्लांट लावलेलं आहे मी त्याच्यात, ते छान झालंय बरं का ग्रो, पण याच्यामध्ये जे लावलं होतं ते काय व्यवस्थित राहिलं ना, त्याच्यामुळे ते आर्टिफिशियल एक छोटंसं मी त्याच्यामध्ये लावलेलं आहे. परत हा स्टार आणि मून हे दोन्ही पण मागवलेले आहेत, ते पण खूप छान आहे, मस्त दिसतंय एकदम. त्याच्यानंतर अजून काय मागवलं होतं, बेडशीट स्पेशली दाखवायचं आहे जे खूप सुंदर आहे. तर हे बेडशीट मी ऑनलाईन मागवलं होतं, वेल्वेटचं आहे आणि प्लस इलास्टिकचं बेडशीट आहे, खूप छान आहे. त्याची क्वालिटी पण खूप छान आहे, सगळं काही एकदम मस्त आहे.
आणि त्यानंतर ही माझी पाणी बॉटल, तीही मी online मागवलेली आहे. आणि हे सगळे प्रोडक्ट आतापर्यंत दाखवले मी, सगळे मीशोवरनं मागवलेत, एकदम छान आहे. हे पण जे बॉटल मागवलेली ती पण छान आहे. आणि तृषाच्या प्लेटबद्दल पण कमेंट होती की तृषाच्या ह्या प्लेट्स सगळ्या कुठनं घेतलेल्या आहेत. तर प्लेट, ग्लास हे सगळे त्याचे जे छोटे छोटे बाउल्स जे आहेत ते सगळे मी बेबी हबमधनं घेतले, काही फर्स्ट क्रायमधनं घेतले, असं वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेलं आहे. यातलं कुठलंच काही DIY मधले प्लेट्स आहेत, तर असं ऑनलाईन कुठला कुठला प्लेट्स घेतलेल्या नाही आहेत मी, पण ऑनलाईनला पण आहेत, ट्राय केलं तर तेही मिळून जाईल तुम्हाला. आणि स्पेशली म्हणजे तृषाचं एक कमोड स्टँड, पॉटी स्टँड हे पण घेतलेले आपण ऑनलाईन मीशोवरनंच, कारण बेबींना शक्यतो कमोड असल्यावरती ते थोडंसं प्रॉब्लेम होतं. साडी आणि ड्रेसेस पण आहेत, पण ते एखाद्या नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवेल मी. ड्रेसेस आता आतमध्ये ठेवून दिलेले आहेत. साडी तर तुम्ही बघितलीच, मी शॉर्टमध्ये दाखवली होती साडी मिनी ब्लॉगमध्ये, ब्ल्यू कलरची, ती दुपारी आली पार्सल, तर ती साडी वगैरे पण छान आली. एखाद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवेल ते सगळं तुम्हाला. खूप मस्त वाटते, इतकं छान वाटतंय ना. दिवाबत्ती करायची मला. हवेमुळे तुम्हाला माझा आवाज कदाचित जरा कमी येईल, कारण भरपूर हवा आहे ना. आपले ते आकाश कंदील दिवाळीचे जे अजून काढलेच नाही, ते इतके वाजतात ना की मग बॅकग्राऊंड व्हॉइस द्यायचं म्हटलं ना मिनी ब्लॉग्सला, तरी पण त्यांची चुरचूर चुरचूर त्या ब्लॉगमध्ये ऐकायला येत असती. तर मस्त चंदन आणि हळदीचा लेप आहे हा, जो मी केलेला आहे. असं उमरा तर नाही आपल्याला, पण असं दाराला चौकटीला वगैरे लावण्यासाठी. हाताने लावायला काय होतं, ते व्यवस्थित लागतच नाही. त्याच्यानंतर कुंकू वगैरे मी हाताने लावते, पण ब्रश आहे, ब्रशनी छान लेपन करून घेते उमऱ्याला, चंदन आणि याचं हळदीचं चंदनाचं, कारण झाडांना पाणी दिलं ना की ते इथं धुवून जातं. रोज रोज नाही करत, कारण एकदा केल्यावरती 3 दिवस छान राहतं ते. फक्त रोज मग हळदी कुंकू वगैरे टाकते मी त्याच्यावरती, हळदी कुंकू आपलं स्वस्तिक तांदूळ त्या गोष्टी करते. आणि मग धुवून गेलं की मग स्वस्तिक काढा, ते चंदनाचा लेप लावायचा. इव्हिनिंगला या सगळ्या गोष्टी करायला आहे ना फार छान वाटतं, फार. मला बऱ्याच जणांच्या कमेंटही येतात की तुमचं घर पाहून आहे ना खूप प्रसन्न वाटतं, यावं वाटतं, बघावं वाटतं. भरपूर गावातलेही लोक असे आहेत की ज्यांना असं एक्साइटमेंट आहे की आम्हाला बघायचंय, यायचंय. भरपूर जण मला बोललेतही. तर आपलंच घर आहे, केव्हाही तुम्ही येऊ शकता, त्याच्यासाठी कोणाची काही परमिशनची गरज नाहीये. आणि माझं बघून भरपूर जण असे किचनवरती दिवा म्हणा किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी करायला लागले, तर त्यातच मला फार समाधान आहे, खूप छान वाटतं.
कॉफी करायची छान, पण कॉफीच संपली. ते एका पोराला लावलं मी कॉफी आणायला, नीरजला म्हटलं घेऊन ये कॉफी. बाहेर बसल्यावरती छान एकदम मस्त आहे ना कॉफी पिलं ना, अजून छान वाटतं, एकदम फ्रेश फ्रेश वातावरण. कॉफी करायला ठेवली आहे. बाहेर बर्ड्सचा ना खूप छान आवाज येतोय, आता व्हिडिओ येतोय का बघा. व्हिडिओ चालू केला आणि बर्ड्सचा आवाज बंद झाला. खूप चू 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 करत होते ते. कॉफी बनवली, दिवाबत्ती झाली, आतमध्ये छान कृष्णाचे भजन लावलेत मी आणि कसं छान वाटतं ते. तृषाला बऱ्यापैकी भजन पाठ झालेत. मी एक तिच्या अकाउंटला रील पण पोस्ट, सॉरी स्टोरी पण पोस्ट केलेली. ते भजन चालू असताना ती गुणगुणती छान, मग ते कानावरती पडलं ना, कारण मोस्टली इव्हिनिंगलाच आपण तिचा स्टडी घेतो, त्याच्यानंतर मग मंत्र वगैरे ते लावलं की मग ते ऐकून ऐकून थोडंसं पाठ होऊन जातं. आणि हे जे मागे दिसते राधाकृष्णाचा हा जो सेटअप आहे आपल्या विंडोला केलेला आहे मी बाहेरला, तो मला चेंज करायचा आहे, त्याच्यासाठी वेगळ्या गोष्टी मी ऑर्डर केलेल्या आहेत. कधी येतात काय त्याचीच आता मी वाट बघतीये, कारण हे आपल्याला इथे येऊन झाले 4 वर्ष, तेव्हा लावलेले आणि तुम्हाला दिसत असेल ते सगळं कुजून गेले, आपोआप असं गळतंय, ते खाली पडतंय. 4 वर्ष झालं ते असं लावलेलं आहे. म्हटलं आता थोडंसं चेंज करावं, वेगळ्या गोष्टी त्याच्यासाठी मागवल्यात मी, तेही तुमच्याशी शेअर करेलच येणाऱ्या ब्लॉगमध्ये. कॉफी पण छान झाली इथे, कॉफी बनवली आहे. आणि ब्लॉगला असंच ब्लॉग आवडतातच तुम्हाला, स्पेशली तुमचे कमेंट तर असतातच मला की मोठेही ब्लॉग करत जा, मिनी ब्लॉग करता तसेच. तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला, नक्की लाईक करत जा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यावरती आपली फॅमिली वाढणार आहे, अजून आम्हालाही इंटरेस्ट येणार आहे, मलाही छान वाटणार आहे की अजून नवीन नवीन तुमच्यासाठी फॅमिली ब्लॉग घेऊन यायला. कारण आपला दुसरा काय कंटेंट नाही आहे, आपला फॅमिली लाईफ, फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे, फॅमिली आम्ही तिघेजणं कसं जगतो, हेच सगळं मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि लव्ह स्टोरीच्या कमेंट आहेत की लव्ह स्टोरीचा पार्ट 1 मी बनवलेला आहे, तो पोस्टही झालेला आहे आपल्या अकाउंटला, आणि त्याच्यानंतर सेकंडही पार्ट मी बनवलेला आहे, एडिटिंग बाकी आहे. पण सबस्क्राईब करा तुम्ही. 25K आपले सबस्क्रायबर झाले की आम्ही तो ब्लॉग नक्की 100% पोस्ट करणार आहे, त्याचीच वाट मी बघते. तोपर्यंत एडिटिंग वगैरे मस्त करून ठेवते, त्याच्यामुळे लवकर लवकर आपला ब्लॉग आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि असे फॅमिली ब्लॉग रोज तुमच्यासाठी नवीन नवीन मी घेऊन येईल. तर आणि झाले की 25K subscriber की मी लव्ह स्टोरीचा पार्ट 2 ब्लॉग हा अपलोड नक्की करणार आहे 100%. तर आजच्यासाठी एवढंच, चलो बाय.